एक लक्षात घ्या की इस्रायल हमास युद्ध हे अत्यंत निर्घृण पद्धतीने सुरू आहे. युद्धाचे काही नियम असतात. महाभारत कालापासून आपण युद्धाचे नियम पाहतो. त्याच्यामध्ये महिला, लहान मुलं, नवजात शिशु यांच्या बाबतीत काही नियम आहेत. काळोखात युद्ध करायचं नसतं, पाठीमागून वार करायचा नसतो, असे नियम आहेत. पण ज्या प्रकारचं युद्ध सुरू आहे, ज्या प्रकारे इस्रायलमध्ये घुसून अतिरेक्यांनी हमासच्या इस्रायलच्या लोकांची कत्तल केली, त्यांना बंधक बनवलं, याचा धिक्कार आम्ही सगळ्यांनीच केला. पण त्यानंतर इस्रायलने केलेलं युद्ध, त्यात विशेष करून इस्पितळावर झालेले हल्ले हे युद्ध नियमात बसत. अनेक लहान नवजात शिशु, अर्भक यांचा मृत्यू त्यात झाला. त्यांना दूध, पाणी यांचं पुरवठा थांबला. मुलं तडफडत असल्याची छायाचित्र प्रसिद्ध झाल्यावरती मी त्याच्यावरती एक टिप्पणी व्यक्त केली. त्याच्यामुळे इस्रायलच्या भावना दुखावल्या असतील तर त्यांच्या भावना दुखवण्याची माझी काही हेतू नाही. इस्रायलच्या संदर्भात जी भारताची भूमिका पंडित नेहरूंच्या काळापासून आहे, स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत, तीच आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. युद्ध हा अत्यंत निर्घृण प्रकार आहे. या देशामध्ये, जगामध्ये कुठे युद्ध होऊ नये या मताचे आम्ही आहोत.
तर मग असं त्यामध्ये हिटलर असा शब्द आता उशिरा का होईना जाग आली, आता वृत्तपत्र उशिरा का होईना आता जाग आली.
बघा, हिटलरचा हिटलरचा संदर्भ मी दिला, पण नंतर तो हिटलरचा संदर्भ काढून दिला. किंबहुना त्यानंतर दैनिक सामनामध्ये जे माझा एक लेख आहे त्यात मी लिहिलं आहे, हिटलर हा हिंदुस्थानचा सगळ्यात मोठा शत्रू होता. महात्मा गांधींना गोळ्या घाला हे हिटलरचं वक्तव्य होतं. त्याच्यामुळे हिटलरचं गुणगान कोणी करू नये हे मी त्या स्पष्ट म्हटलेलं आहे.
संजय राजाराम राऊतनी ज्यू समुदाय समुदायाच्या बद्दल असं ट्विट का केलं असेल ह्याचा विचार करायला हवा. देशाच्या परराष्ट्र धोरणाला गालबोट लागेल अशा पद्धतीचा प्रयत्न हे वारंवार करत असतात. कधी पाकिस्तानचं समर्थन करणं, कधी चीनचं समर्थन करणं आणि आता तर खुलेआम हमासचं समर्थन करणारं ट्विट आणि वक्तव्य ते सातत्याने करत आलेले आहे. राज्यसभाचा खासदार अगर देश विरोधात अतिरेकींच्या समर्थनात अगर भूमिका घेत असेल तर त्याला आपल्या संसदेमध्ये बसण्याचा अधिकार आहे का?
अशा पद्धतीच्या देशद्रोही कृत्याबद्दल त्याची चौकशी झाली पाहिजे, देशद्रोहीचा खटला चालवला पाहिजे. संजय राजाराम राऊत यांचा देशाच्या विरुद्ध काम करणाऱ्या ताकदांबरोबरचे संबंध आहेत का? काही वर्षा अगोदर आम्ही ऐकलेलं ह्याचा आणि एका अर्बन नक्सलच्या मध्ये फोन कॉल झालेला, त्याबद्दल पण ह्या निमित्ताने चौकशी झाली पाहिजे. म्हणून मी भारत सरकारकडे मागणी करेन की त्वरित या संजय राजाराम राऊतला अटक करावी आणि यांची उच्चस्तरीय चौकशी करावी, एन आय एच्या माध्यमातून चौकशी करावी, अशी मागणी मी भारत सरकारकडे करेन.